राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
Massajog तालुका केज येथील युवा व आदर्श सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. याविरोधात सरपंच परिषदेने आज दिनांक 11 डिसेंबर रोजी संपूर्ण बीड जिल्ह्यात ग्रामपंचायती बंद आंदोलन पुकारले होते. त्याला जिल्ह्यातील ग्रामपंचायतीने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत ग्रामपंचायती कार्यालय बंद ठेवले होते. तर सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ता काकडे यांच्या नेतृत्वाखाली आष्टी येथे रास्ता रोको आंदोलन करून बीड जिल्ह्यातील ढासळत असलेली कायदा सुव्यवस्था यावर टीका करून संतोष देशमुख यांचे सर्व मारेकरी व या कटातील खरे सूत्रधार गजाआड केले पाहिजे, अन्यथा सरपंच परिषद संपूर्ण राज्यात जनआक्रोश आंदोलन उभे करेल, असाही इशारा त्यांनी यावेळी दिला.
आपल्या सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापूर्वी आपले मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख, जे बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आदर्श सरपंच म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होतं, बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जर पुरस्कार कोणत्या ग्रामपंचायतीला असतील तर ते संतोष देशमुख यांच्या ग्रामपंचायतीला होते. परंतु त्यांची दिवसा ढवळ्या उचलून घेऊन त्यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आणि तीही इतक्या निकृष्टपणे हत्या करण्यात आली की त्याची निंदा करावी तेवढी थोडी आहे. मी काल त्यांच्या अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमाला मसाजोगला उपस्थित होतो. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावर प्रचंड अशा प्रकारचा रोष लोकांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मी पोलीस प्रशासनाला एक विनंती या माध्यमातून करणार आहे की बीड जिल्ह्यामध्ये अनेक अशा प्रकारच्या घटना सध्या सुरू आहेत, परंतु पोलिसांचा वचक त्यावर राहिलेला नाही असं कालच्या घटनेवरून दिसून आलं. अक्षरशः मी SP साहेबांच्या शेजारी बसलेलो होतो, लोक उठून शिव्या देत होते. इतक्यापर्यंतची पत आपल्या प्रशासनाची जायला नाही पाहिजे. ते जनतेच्या दृष्टीने आणि प्रशासनाच्या दृष्टीने हे चांगलं नाही. परंतु या ठिकाणी आम्ही आज काही मागण्या केलेल्या आहेत की संतोष देशमुख यांचे जरी मारेकरी हे 5-7 जण दिसत असले तर त्यांच्या पाठीमागे दुसरा अशा प्रकारचा एक मास्टर माइंड आहे, त्याची ही नावं लोक त्या ठिकाणी जाहीरपणे घेत होते. त्या कुटुंबावर प्रचंड अशा प्रकारचा घात त्या ठिकाणी झालेला आहे. आमचे मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी आल्यामुळे ती परिस्थिती त्या ठिकाणी हाताळली गेली. मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, लोकांना शांत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, परंतु आमच्या बांधवांची डेड बॉडी 24 तास 30 तास त्या ठिकाणी सडत पडली. हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. महाराष्ट्रामध्ये जो सरपंच चांगलं काम करेल त्याच्यावर जर ह्या वेळ येत असेल तर हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. ही परिस्थिती सुधारली पाहिजे. आज आपण या काही मागण्या केलेल्या आहेत की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पाठीमागचे सूत्रधार हे शोधून काढले पाहिजे, त्यांच्या कुटुंबियाला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, IPS दर्जाच्या अधिकाऱ्यामार्फत त्यांचा तपास केला पाहिजे आणि CID मार्फत या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे, म्हणून आम्हाला या ठिकाणी हे आंदोलन करावं लागलेलं आहे. कुणालाही वेठीस धरायचा प्रयत्न सकल मराठा समाजाच्या वतीने कधीही झालेला नाही, आजही होणार नाही. फक्त या ठिकाणी आपले नायब तहसीलदार आलेले आहेत किंवा आष्टी पोलीस स्टेशनचे PI साहेब या ठिकाणी आहेत. मी त्यांना विनंती करणार आहे की आमची जी हे भूमिका आहे ही आपण सरकारपर्यंत निश्चित पोहोचवली पाहिजे आणि या ठिकाणी आज बीड जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामपंचायती बंद ठेवावा असं आवाहन मी राज्य सरपंच परिषदेच्या वतीने केलेलं आहे. हे येत्या 3 दिवसात या प्रकरणातले आरोपी अटक झाले नाहीत तर राज्यातल्याही ग्रामपंचायती या बंद राहतील आणि प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात अशी आंदोलनं होतील याची जबाबदारी प्रशासनाची आहे. त्यामुळे या प्रकरणी आपण तात्काळ कारवाई करावी अशा प्रकारची मागणी मी आमच्या सर्व बांधवांच्या वतीने करतो आणि आपण तहसीलदार साहेबांना या ठिकाणी हे निवेदन देऊ. आपण सगळ्यांना विनंती करतो की दादा या, आपण उभा राहून आपण निवेदन देऊ.